किरण नाकती यांनी केले लाडूंचे वाटप. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीकांत शिंदे प्रचंड मतांनी विजयी झाल्याबद्दल, त्याचबरोबर ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार नरेश म्हस्के प्रचंड मतांनी विजयी झाल्याबद्दल दोन्ही खासदारांना लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या घवघवीत यशाबद्दल किरण विष्णू नाकती, शिवसेना सांस्कृतिक विभाग ठाणे शहर अध्यक्ष, शिवसेना नौपाडा विभाग प्रमुख अध्यक्ष, आदित्य प्रतिष्ठान ठाणे यांच्या वतीने शेकडो नागरिकांना लाडूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त करत नागरिकांना लाडू वाटप केले, तर नागरिकांनीही नवनिर्वाचित खासदारांचे अभिनंदन केले. यावेळी किरण नाकती यांनी पत्रकारांशी बोलताना या उपक्रमाविषयीची अधिक माहिती दिली आहे.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये मी अमित सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत करतो. कल्याण लोकसभा शिंदे वाकडी
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
नरेश यांच्या विजयानंतर आणि त्यांना जे आहे हे लाडू वाटप जे आहे ते होताना पाहायला मिळत आहेत. आपण पाहिलं असेल की
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
पाहायला मिळालं होतं.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
कारखान्यामध्ये मुख्यमंत्री प्रेमनाथ येथे किरण नाकती सर यांच्या माध्यमातून हा आनंद उत्सव जो आहे तो साजरा करण्यात येतोय आणि
श्री स्वामी समर्थ.
महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे आमच्या या संस्थेचे पहिल्यापासूनच प्रमुख मार्गदर्शक आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही गेली अनेक वर्ष 1995 पासून ही संस्था कार्यरत असते आणि आता तर श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र सुद्धा गेली अनेक वर्ष इथे आहे. त्याच्यामुळे एक कुठेतरी आस्थेचा भाग असेल, श्रद्धेचा भाग असेल, त्यामुळे संसद रत्न डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांची तर हॅट्रिक झालेली आहे. तुम्ही बघितलं की ज्या पद्धतीनं ते विजयी झालेले आहे, सर्वसामान्यांचं, लोकांचं, त्यांच्या लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येकाची काम करत करत, सेवा करत करत ते झालेले आहेत. त्याने सुद्धा इथे आशीर्वाद घेतलेला आहे स्वामींचा. आणि अर्थातच ठाणे लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार नरेश गणपत म्हस्के हे सुद्धा खासदार म्हणून आज इथे आता त्यांच्या नावाच्या पुढे ती पदवी लागलेली आहे. त्यांचं सुद्धा या संस्थेशी वेगळं अतूट नातं आहे. त्यांनी सुद्धा अनेक वेळा या केंद्रामध्ये येऊन आशीर्वाद घेतलेला आहे. त्याच्यामुळे ह्या दोघांनाही स्वामींचा कायम आशीर्वाद राहो याकरता आम्ही प्रार्थना केलेली आहे.